नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही renuka mata mandir chandvad इथे आलेलो आहे आपल्या खोडीपारची ज्योत घ्यायला. तर एकदम दणकवून आपले पोर आलेले आहे, बघ- बघू शकता मित्र. काय नुसते पाहू राहिले.
ए ज्योत आणि इकडे पेटूनच घेऊ लगेच.
<laughs> तर मित्रांनो, आपला हा खास मुंबईवरून मागवलेला कार्यकर्ता आहे आणि हा आत्ताच आत्ताच दूध काढून आला आणि मस्त. तर आपले अध्यक्ष आहे ते टोल नाक्याला थोडी दुखापत झालेली इथं, काही फर्स्ट एड वगैरे असेल तर फर्स्ट एड असेल तर लावून देऊ.
ओम जनेश्वर मित्रमंडळ सातपूर, आमचं हे सहावं वर्ष असल्यामुळं आम्ही पायी ज्योत घेऊन आलेलो आहे चांदवड रेणुका माते देवीला. तरी चांगल्या पद्धतीने हा विषय होणार आहे. अंबे माते की.
Welcome to vlog. अरे आज संगीत राहिले या. तर मित्रांनो, आता आपले कार्यकर्ते आरती करणार, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आत्ताच आपल्या मंडळाची ज्योत पेटवली आहे. आता आपण इकडे मंदिराच्या बाहेर निघालेलो आहे. आता लवकरच ज्योत घेऊन पाहायचं चालू करणार आहोत.
तर मित्रांनो, आपण आता इथे बघा बघू शकता तुम्ही पवार अमृततुल्य. इथं आपण आता चहा प्यायला थांबलेलो आहे. कार्यकर्त्यांनी नाश्ता वगैरे काहीच केलं नाही, चहा बिस्किट वगैरे ट्राय कर. चहा पिताना कार्यकर्ते. नगरपालिका अध्यक्ष, कसं काय चहा?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे का?
चांदवडचं चहा म्हणजे या भावात.
काय विषय नाही, माझ्या नाही आधी मी पेढा खाल्ला तर पानचट लागतोय. तर मित्रांनो बघू शकता आपले कार्यकर्ते एकदम जोश मध्ये.
रेणुका माते की.
तर मित्रांनो सगळे आपले कार्यकर्ते मागे बघू शकता तुम्ही, सगळे एकदम जोश मध्ये. बोला रे, आवाज द्या.
रेणुका माता की
ते की जय
भगवान की सप्तशृंगी माता की आज के आनंद की
जय अते की जय जय. हा
बोला रेणुका माता की.
जय.